भाग ६. वाड्यातले सगळेजण सकाळी लवकर उठले होते. धैर्यशीलच्या रूममध्ये माईंनी लेडीज स्टाफकडे भरजरी पैठणी साडी आणि त्यावर पारंपरिक दागिने पाठवले होते. शिवांगी बाळा, तू आवरून बाहेर ये. या तुला तयार करतील, आत्या म्हणाल्या. हो आत्या, ड्रेसिंग रूममधून शिवांगी म्हणाली. मी खाली जाते, कुठपर्यंत तयारी झाली आहे ते पाहते, आत्या म्हणाल्या. हो आत्या, शिवांगी म्हणाली. आत्या निघून गेल्यावर शिवांगीने साडी नेसली. ती ड्रेसिंग टेबलसमोर बसली तसं लेडीज स्टाफ तिला रेडी व्हायला मदत करत होत्या. अर्धा तास लागला. जशी तिची नजर आरशात गेली तशी ती स्वतःला पाहतच राहिली. खूप सुंदर दिसत होती पैठणी साडीत. हिरव्या रंगाची पैठणी नेसली होती ज्यावर लाल रंगाची चौकट होती. हिरवा रंग तिच्या गोऱ्या रंगावर उठून दिसत होता. सगळ्यात सोन्याचा नेकलेस, मोठे मंगळसूत्र, हातात हिरव्या बांगड्या आणि सोन्याचे तोडे घातले होते. कानात सोन्याचे झुमके, हलकासा मेकअप केला होता. गडद गुलाबी रंगाची लिपस्टिक लावली होती. शिवांगी रेडी झाली होती. धैर्यशील रूममध्ये आला होता. त्याचे पूर्ण लक्ष मोबाईलमध्ये होते. परफ्यूम घेण्यासाठी म्हणून तो रूममध्ये आला होता. मोबाईल पॉकेटमध्ये ठेवून तो ड्रेसिंग टेबलकडे वळला आणि जसा तो वळला तशी त्याची नजर शिवांगीवर अडकली. त्याला पाहून सगळ्या लेडीज बाहेर निघून गेल्या. शिवांगी मात्र त्याला असं अचानक आलेलं पाहून गोंधळून गेली होती. तिच्या बोटाची चळवळ चालूच होती. त्याचे ते असे एकटक लावून पाहणे तिला पाहताही समजले होते. त्याची नजर पूर्णपणे तिच्यावर अडकली होती. त्याला वेळेचे भान राहिले नव्हते. तो रूममध्ये आला कशासाठी तेही विसरला होता. हळूहळू त्याची पावले तिच्याजवळ पडत होती. त्याची जवळ येणारी पावले पाहून तिच्या मनात धस्स झालं. काही क्षणात तिच्याजवळ येऊन तो थांबला. जवळ आल्यावर ती मग एक पाऊल मागे झाली तसे त्याने भुवई उंचावर करून तिच्याकडे मान तिरकी करून पाहिले. तुला माझं जवळ येणं आवडलं नाही, पण तुझ्याकडे काही पर्याय नाही. मला अधिकार आहे तुझ्याजवळ यायचा, तिची हनवटी बोटाने वर करत तिच्या चेहऱ्याजवळ चेहरा नेत तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. शिवांगी घाबरली होती. त्याच्या इतक्या जवळ असल्याने तिच्या अंगावरची होणारी थरथर त्यालाही जाणवली. तसेच त्यानी तिच्या कमरेवर हात ठेवून तिला आणखीन जवळ ओढले. अहो, तिच्या तोंडून घाबरून निघालं आणि तिच्या अहो बोलण्याने त्याला खूप भारी वाटलं. पण अचानक काय आठवलं तसे त्याने पटकन मागे ढकललं आणि तोही मागे झाला आणि तिच्याकडे एकदम रागाने पाहू लागला. देवा, आता काय झालं यांना मधेच? का असं झटके लागत आहेत? शिवांगी मनात विचार करत होती.
ए वेडा, कुणाला म्हणालीस? धैर्यशील डोळे वटारून शिवांगीकडे पाहत म्हणाला. मी कधी म्हणले? अरे यांना काय मनातलंही ऐकू येतं का? शिवांगी वैतागत मनात म्हणाली. तो ताडताड पाऊल टाकत ड्रेसिंग टेबलजवळ गेला. परफ्यूम मारून झाल्यावर तिच्याकडे पाहत म्हणाला. खाली जायचं का बाकी आहे अजून? मी रेडी आहे, जाऊया खाली शिवांगी म्हणाली. माई आत्याकडे रोखून पाहत होत्या. कधी येणार हे दोघं? गुरुजी वाट पाहत आहेत. त्यांना असं ताटकळत बसवणे योग्य नाही. आवाजात जबर ठेवून माई म्हणाल्या. माई येतील गं, बघ आलेच. आत्या म्हणाल्या. असे सगळे सगळ्यांचे लक्ष पायाकडे गेले. दोघंही एकत्र पायऱ्या उतरून येत होते. सगळ्यांच्या नजरा त्या दोघांवर खिळल्या होत्या. धैर्यशील कुर्ता आणि धोतरमध्ये राजबिंडा, देखणा आणि रुबाबदार दिसत होता. किती उशीर धैर्यशील गुरुजी वाट पाहत बसलेत? जसे ते दोघे पायऱ्या उतरून आले माईंनी विचारलं. थोडा वेळ तर लागतेच ना? इतका वेळही त्यांना थांबावं लागलं नसेल. ते आल्यावर आम्ही 10 मिनिटांत खाली आलो. धैर्यशील म्हणाला. बरं बाबा, आता वेळ नका घालू, बसा पूजेला. सगळी पूजेची तयारी झाली आहे. दमयंती माई म्हणाल्या. दोघेही पाटावर जाऊन बसले. ते बसले तसे गुरुजींनी पूजेला सुरुवात केली. आता तुम्ही तुमच्या पतीच्या उजव्या हाताला हात लावा. तसे शिवांगीने घाबरत त्याच्या उजव्या हाताला हात लावला. त्याने एक नजर तिच्याकडे पाहिले आणि लगेच पूजेकडे लक्ष दिलं. अर्ध्या तासाने पूजा संपन्न झाली. दोघेही थोरामोठ्यांच्या पाया पडू लागले. दुपारी जेवणात पुरणपोळी, कटाची आमटी, बटाटा भाजी, पापड, कुरडया, कांदे भजी, मेथीची भाजी असा बेत होता. देवाला नैवेद्य दाखवून सगळे जेवायला बसले. देवराज, उद्या किंवा परवा पाच परतवणीसाठी सोनलला घ्यायला देशमाने यांच्याकडे जायचे आहे. रीतच आहे तशी लग्न झाल्यावर मुलीला घ्यायला जातात. रत्ना आणि तू दोघेही जाणार आहात. माईंनी सांगितलं तसे दोघेही हो म्हणाले. नवीन सूनबाईंना सांगितलं आहे की नाही संध्याकाळी गोड पदार्थ करायचे आहेत. आपल्या घराण्याची परंपरा आहे. माईंनी रत्नाकडे पाहिले तर रत्ना म्हणाली, माई ते मी गडबडीत विसरली. माई अशा तिच्याकडे रोखून पाहू लागल्या. रत्ना, आजकाल तू सगळंच विसरत चाललीस. नशीब नवरा आणि घरचे तर लक्षात आहेत. माई कोचकपणे म्हणाल्या तसे रत्नाच्या बाजूला बसलेली रजनी हसली तशी रत्नाने रागीट लूक दिला. माई. माई काळजी नको करू, मी तिला कालच सांगितलं आहे. आत्या म्हणाल्या.
तू आहेस म्हणून मला जास्त काळजी नाही. नाहीतर काय केलं असतं या रत्नाने. माई पुन्हा एकदा रत्नाला म्हणाल्या. माई अहो घाईगडबडीत विसरून गेले. तुम्ही कालपासून मला सुनावत आहेत या कालच्या आलेल्या मुलीवरून. मला विसरू नका याच मुलीने आपल्या श्रद्धाला पळवून लावण्यात मदत केली होती. रत्ना थोड्या मोठ्या आवाजात म्हणाली. रत्ना, आवाज खाली. तू कोणाशी बोलत आहेस याचं भान ठेव. देवराज चिडून म्हणाले. देवराज शांत राहा. सगळ्यांनी जेवण करून घ्या. आता कोणीही बोलणार नाही. रत्ना मात्र झालेल्या अपमानाचा घोट गिळून शांतपणे जेवण करू लागली. मात्र मनात रत्ना शिवांगीबद्दल राग वाढू लागला होता. चेहऱ्यावर तसे काही भाव दाखवले नव्हते. जेवण झाल्यावर सगळे हॉलमध्ये येऊन बसले. शिवांगी मात्र एकटीच एका बाजूला उभी होती. तिला या सगळ्यांमध्ये एकटेपणा जाणवत होता. उभी आहेस, ये बस ना इथे सगळे घरातले आहेत, लाजू नकोस. सोफ्यावर बसल्यावर तुला कोणीही ओरडणार नाही. आत्या म्हणाल्या. ताई, तिच्याशी एवढ्या प्रेमाने बोलायची गरज नाहीये. कोण कुठली मुलगी आपल्या घरात सून म्हणून आली काय माहीत कुठली. रत्ना पुढे बोलणार होती धैर्यशील मोठ्याने ओरडला. आई, एकही शब्द पुढे बोलू नकोस. डोळे रागाने लाल झाले होते. आतापर्यंत शांत असलेला धैर्यशील रत्ना यांच्या बोलण्याने चिडला होता. माईही रागाने रत्नाकडे पाहत होत्या. देवराज तुमची पसंत खरंच चुकली. वेळोवेळी रत्ना स्वतःला सिद्ध करत आहे. आमच्या आवडत्या मुलीशी लग्न केलं असतं तर आज हे घडलंच नसतं. काय पाहिलं होतं तुम्ही यांच्यात मला अजूनही कळत नाही. घरातील स्त्रिया अशा कधीच वागत नाहीत. माई अतिशय चिडून म्हणाल्या. रत्ना माईकडे बारीक चेहरा करून पाहत होती. रत्ना यांच्या बोलण्याने शिवांगी दुखावली गेली. डोळ्याच्या कडा पाणावल्या होत्या. मान खाली घालून बसली होती. वहिनी, तुम्हाला खरंच अक्कल आहे का? यावेळी आत्याही चिडल्या होत्या. अविश्वासाने रत्ना पाहत होत्या. आपल्याला असं काही ऐकावं लागेल असं स्वप्नातही विचार केला नव्हता. देवराज मात्र मान खाली घालून बसले होते. तेही दुःखी झाले होते माईच्या बोलण्याने. आजपर्यंत माई अशा बोलल्या नव्हत्या जे आज बोलून गेल्या. रत्नाची प्रत्येक चूक माफ केली होती. पण आज रत्ना यांनी सुनेच्या अस्तित्वावर प्रश्न उठवला होता. शिवांगीला सहन झाले नाही तशी ती उठून वर निघून गेली. तिचा उतरलेला चेहरा पाहून त्यांच्या हृदयातून कळ गेली. ती जाताच तिच्या मागे आत्याही पटकन गेल्या. इकडे धैर्यशीलच्या मनातच दर्द में तुम हो मगर तकलीफ मुझे हो रही है. 5 वाजता सगळ्यांनी लिव्हिंग हॉलमध्ये या. आराम करा. माई म्हणाल्या आणि त्यांच्या रूमकडे निघून गेल्या.
त्या जाता सगळेच आपल्या रूममध्ये निघून गेले. फक्त धैर्यशील गेस्ट रूममध्ये गेला. त्याची इम्पॉर्टंट मीटिंग होती. त्याने जॅकला सांगून लॅपटॉप रूममध्ये आणायला सांगितला. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा भाग आपण लवकरच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी आपले व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद.